हा, राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उन्हाळी चवळी. तर उन्हाळी चवळी आपल्याला पाणी नियोजन कसं करायचं हे मी आज तुम्हाला सांगणार आहोत आणि कीड नियोजन. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, ही आपली चवळी आहे, हे बघा. तर याला आता कुठं मोठं फुलं निघू राहिले, कुठं मोठं कळ्या निघू राहिले शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, याचं नियोजन एकच आहे उन्हाळ्यामध्ये, फक्त पाणी चांगलं द्या, पाणी चांगलं द्या. आणि एक हप्त्यातून एकदा जरी साधारण कीटक नाशक हाणलं तुम्ही, सिलेंडर, परफेक्ट सुपर अशामधून जरी हाणलं फुल येईपर्यंत. आणि शेंगामध्ये परफेक्ट सुपर मारायचं नाही शेतकरी मित्रांनो, कारण की परफेक्ट सुपर जर शेंगा आल्याच्या टायमाला जर मारला आपण तर शेंगा थोडी चव बिघडून जाते. त्याच्यामुळं शेंगा आली की परफेक्ट सुपर मारायचं नाही, त्याच्या फुलाच्या आधी आधी तुम्ही परफेक्ट सुपर मारू शकता. तर आता शेंगा आल्याच्या नंतर कोणतं कीटकनाशक आणायचं शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही कोराजनसारखे असे कीटकनाशक मारू शकता. कोराजन जर मारलं शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला 15 दिवस पाहायचं काम नाही आहे. आता उन्हाळ्यामध्ये तर तेवढी आळी राहत नाही आहे, पण जर मारलं तर ते 15 दिवस कंट्रोल ठेवतं शेतकरी मित्रांनो. आणि जर तुम्हाला समजा आता मावा तुडतुडे पांढरी माशी जर असेल तर मग आपलं इमॅमेक्तीन घ्या, इमॅमेक्तीन 10 ग्रॅम घेतलं तरी चालतं, किंवा एम्प्लिगो घ्या, ते बी 10 मिली घेतलं तरी चालतं. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो चवळी या पिकाचं. फक्त तुम्ही खत समजा लावून 15-20 दिवस झाले की एकदा युरियानं 10-26-26 मारून त्याला टाकून द्या आणि नंतर फक्त तुम्ही पाणी सोडत जा. पाणी सोडलं की ती भरघोस असं उत्पादन देऊन जाते शेतकरी मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही आपली चवळी, याच्यावर कोणता जीगण नाही आहे. तर पाणी कमी पडायलं म्हणून जशी हिरवी होती आणि अजून वाळून जाते. याला समजा दिवसाआडच पाणी पाहिजे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही फक्त चवळी पिकाला पाणी नियोजन हे चांगलं करा, तुमची चवळी भरघोस उत्पादन देईल. आणि उत्पादन वाढीसाठी फक्त आपल्याला पाणीच चांगलं द्यायला पाहिजे आणि नियोजन द्या. तर दिवसाआड करून पाणी द्या शेतकरी मित्रांनो चवळी या पिकाला, तुमची चवळी भरघोस येईल आणि उत्पादन देऊन जाईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.